सिमला ड्रेसेसच्या सेलला अभूतपूर्व प्रतिसाद. फ्रेश साडी व हँडलूम सेल 30% ते 60% discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर, एरिस्टोकॅट बॅगवर 65% सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, Digras. संपर्क 9423134314 व 9422168454. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मुख्याधिकारी यांना दिले 8 दिवसाचा अलटीमेटम. Digras शहरातील विविध समस्यांचा शिवसैनिकांनी वाचला पाढा. पाणी पुरवठा योजनेमध्ये शहराच्या प्रत्येक भागात खोदलेले रस्ते दुरुस्त झाले नाही. शहरात पाणी पुरवठा योजनेचे अतिशय निकृष्ट दर्जाचे काम सुरू आहे. याची महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाकडून सखोल चौकशी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करा. Digras शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते सागर हॉटेल तसेच जुना पेट्रोल पंप येथे पडलेले खड्डे त्वरित दुरुस्त करा. शहरातील बंद पडलेले पथदिवे त्वरित सुरू करा. शहरामधील खोदून ठेवलेल्या नाल्यावर स्लॅब पीस टाका. शहरात जमा झालेले कचऱ्याचे ढिगाची विल्हेवाट लावा. शहरात अनेक सार्वजनिक ठिकाणी मुतारीची व्यवस्था करा. अशा मागण्याचे निवेदन आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे मुख्याधिकारी तथा प्रशासक नगर परिषद Digras यांना देण्यात आले.
आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नगरपालिकेला निवेदन देण्यात आलेले आहे. Digras शहरामध्ये बऱ्याच काही समस्या आहे, त्या समस्या सर्व यामध्ये घेतलेल्या आहे आम्ही. यामध्ये प्रथमतः तर सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू झालेले आहे आणि यामध्ये सगळ्या नाल्या, रस्ते हे जे आहे सगळीकडं आपल्याला तुम्ही बघू शकता की नुसता कचरा आणि घाणीचे साम्राज्य पसरलेले आहे. रोगराई, त्यानंतर डेंग्यूची साथ सुरू आहे, त्यानंतर मच्छर, त्यानंतर माश्या, तुम्ही पहा कल्लोळ उठलेला आहे गावामध्ये. हा पहिला मुद्दा झाला. त्यानंतर पाईपलाईनचा मुद्दा जे आहे, पाईपलाईनचं जे काम चालू आहे, खूप ठिकाणी त्रास होऊन राहिलेला आहे नागरिकांना, कारण सगळीकडं रस्ते पूर्ण फोडून ठेवलेले आहे आणि फोडून ठेवले असल्यामुळे जे काही विद्यार्थी आहे शाळेचे त्यांनासुद्धा शाळेत जायचं म्हटलं तर त्रास होऊन राहिला. आता विषय आलाच तर आपण बघत आहे की मोक्षधामचं काम सुरू आहे. जे काम चांगलं सुरू आहे त्याची आम्ही तारीफच करणार की चांगलं काम सुरू आहे. परंतु एक म्हणायचं आहे की मोक्षधाममध्ये आपण माणूस त्याची जीवन यात्रा संपल्यावर आपण तिथं जातो, परंतु दिग्रसकर नागरिकांना जिवंतपणे शहरातच अशी यातना होऊन राहिली, नरक यातना होऊन राहिली. त्यामुळं आमचं एकच म्हणणं आहे की पहिले गावाकडे बी लक्ष द्या. मोक्षधाम तर करत आहे, त्यांच्यासाठी अभिनंदनच. आणि सोबतच दुसरा विषय तुम्ही मुस्लिम कब्रस्तानाचा घेतला होता. मुस्लिम कब्रस्तानाबद्दल तुम्ही कब्रस्तानाच्या ठिकाणी उभं राहून सांगितलं होतं की आम्ही असा GR काढला तर मुस्लिम समाजांना आता कब्रस्तानची जागा भेटणार आहे. तर मी मुस्लिम बांधवांना सांगू शकतो की समजून घ्या, माझं एवढंच मत आहे की 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा हाच GR आम्ही काढला होता. हे जे तुम्ही म्हणत आहे ना चॉकलेट देण्याचं आम्ही काम नाही करत, अरे चॉकलेटची फॅक्टरी आहे तुमच्याजवळ आणि याचे होलसेल विक्रेते आम्ही होतो काही दिवस पहिले, परंतु आम्हाला ते लक्षात आलं की हे चुकीचं आहे. नाही तर मला एक सांगा, ॲक्विजिशन करायची आणि अधिग्रहणचं पत्र आलेलं आहे, हे पत्र मागच्याही वर्षी आलं होतं, परंतु साईड घेणारा आणि विकणारा जेही आहे रेडी रेकनरच्या हिशोबानं तुम्ही रेट जर देसाल नाही तर ते भाऊरावजी फकीराजी दुधे हे ते कशाला विकणार आहे जागा. आणि जर एवढंच असेल तर माझा चॅलेंज आहे, ओपन चॅलेंज देतो इथून. 3 महिने आहे अजून विधानसभेत आणि वरून खालपर्यंत सत्ता तुमची आहे, केंद्रात सत्ता तुमची, राज्यात सरकार तुमची, गल्ली ते दिल्लीपासून सरकार तुमची. 3 महिने देतो, तिथं ॲक्विजिशन करून दाखवा. एक तरी मुस्लिमाचा जर दफनविधी तिथं जर झाला तर तुमचा त्याच ठिकाणी सत्कार आम्ही सगळे मिळून करतो. हे लोकांना भंडवण्याचं काम बंद करा. आणि नंतरचा विषय राहिला, हे रस्त्यात जे खड्डे होऊन राहिले, एवढे खड्डे झालेले आहे. आंबेडकर पुतळा ते तुम्ही एका आपल्या यादगार हॉटेलपर्यंत नॉर्मली जाऊन दाखवा, छत्रपती शिवाजी महाराज चौकातले खड्डे पहा आणि मध्यवस्तीमध्ये जे फोडफाड करून ठेवलेली आहे ते बघा. याच्या मागं काय आहे, हे रस्त्याची क्वालिटी का नाही तर हे समजून घ्या की कोणाची चूक आहे. यामध्ये वरून शासनाचा निधी येऊन राहिला, शासनाचा निधी आल्यानंतर काम वाटप होऊन राहिले मॅनेज करून. मला तर दया येते इच्छा ठेकेदारावर. हे जे प्रॉपरचे बिचारे ठेकेदार आहे ना ते वर नगरपालिकेकडे पाहत राहते केव्हा काम भेटते काय भेटते, परंतु इथं फक्त कार्यकर्त्याला काम देण्यात येत आहे. मॅनेजमेंट करून पुरं मॅनेज करून काम कार्यकर्त्याला देण्यात येते. कार्यकर्त्याजवळ काय आहे, कार्यकर्ता ठेकेदाराला विकते, 10 लाखाचं काम असेल 9 लाखात विकून टाकते, 1 लाखाची मलाई स्वतः खाते. यामध्ये ते काय क्वालिटी देणार आहे कामाची, याच्यात ना ठेकेदाराची चूक ना त्या कार्यकर्त्याची चूक, याच्यात चूक आहे आपल्यासारख्याची. कारण आपण असे लोकप्रतिनिधी आपल्या डोक्यावर बसून ठेवले जेनं की पूर्ण दिग्रसचा सत्यानाश करून टाकलेला आहे. तर नागरिकांनो आत्ताच तुम्ही सर्वजण हे डोक्यात मुद्दे घेऊन घ्या आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही विकास कामाच्या नावाचा हे एवढा मोठा हे जे फुगा करणार आहे, हा विकास पुरुष म्हणून जे फुगा यांना केलेला आहे, हे तुम्ही फक्त पहा की तुम्हाला बेसिक गरजा भेटून राहिल्या का नाही, काहीच नाही. त्यामुळं येणाऱ्या काळात आज 1 ऑगस्ट आहे, 15 ऑगस्टपर्यंत जर यामध्ये आम्ही जे निवेदन दिलं याच्यातला जर काही बदल दिसला नाही तर जन आंदोलन आम्ही उभारू, जनतेला आम्ही सोबत घेऊ आणि दिग्रसमध्ये असं झालं नाही असं एवढं मोठं आंदोलन आम्ही करू. धन्यवाद.
निवेदनावर पूनम पटेल, राहुल देशपांडे, अजिंक्य म्हात्रे, केतन रत्नपारखी, राहुल दुधुळे, अमर नरोडे, प्रज्योत अरगडे, सज्जू पैलवान, विशाल देशमुख, विजय सरदार, वक्की मक्तेदार, रिजवान नौरंगाबादे, फैसल पटेल, योगेश रामावत इत्यादींच्या सह्या आहेत. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.